श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री स्वामी समर्थांचा एक सत्य अनुभव, एका भक्ताची स्वामींनी कशी परीक्षा घेतलेली आहे हे आजच्या अनुभवातून पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. हा अनुभव महाराष्ट्रातील एका लहानशा गावात राहणाऱ्या रामू नावाच्या भक्ताचा आहे. रामू खूप गरीब होता, पण स्वामी समर्थावर त्यांची प्रचंड श्रद्धा होती. रोज सकाळी तो उठून स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावत असे, जप करत असे आणि जेवणाच्या आधी त्यांच्या नावाने अन्न अर्पण करत असे. रामूला एक छोटा मुलगा होता, तो आठ वर्षाचा. एक दिवस अचानक तो आजारी पडला. डॉक्टरांनी सांगितलं की त्याला गंभीर ताप आहे आणि शहरात नेऊन मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करावं. पण रामू गरीब, हातात पैसे नव्हते. त्याने गावात सगळीकडे मदत मागितली, पण कोणी फारसा प्रतिसाद दिला नाही. त्याने रात्रभर स्वामी समर्थांच्या फोटोपुढे बसून प्रार्थना केली, स्वामी, माझं काही नाही, पण माझ्या बाळाला वाचवा, तो लहान आहे, त्याने काहीच चूक केली नाही. अश्रू ढाळत तो झोपून गेला. सकाळ झाली आणि आश्चर्य, मुलाचा ताप उतरलेला होता. तो हसत उठला. डॉक्टर आले आणि त्यांना पाहूनच चकित झाले. हे कसं शक्य आहे? एवढ्या तापातून तो अचानक ठीक? डॉक्टर म्हणाले, ही काही औषधाची कृती नाही, हे काहीतरी अद्भुत आहे. रामूने लगेच स्वामींच्या देवळात जाऊन नमस्कार केला. त्या क्षणी तिथल्या एका योग्यासारख्या वृद्ध व्यक्तीने त्याला हाक मारली आणि म्हणाले, रामू, स्वामी समर्थ म्हणतात की तुझी श्रद्धा खरी होती, म्हणूनच ते तुझ्या पाठीशी उभे राहिले. मुलांना त्यांनी स्वतःच्या कृपेने वाचवलं. रामूच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याला समजलं की देव फक्त देवळात नसतो, तो आपल्या भक्तीमध्ये असतो.
या कथेतील संदेश असा सांगत आहे की श्रद्धा हीच खरी शक्ती आहे. स्वामी समर्थ कोणाचं वाईट बघत नाहीत, पण भक्तांची परीक्षा घेतात. कठीण प्रसंगी धैर्य आणि विश्वास ठेवणे हेच आपले देवाकडे नेते. अशीच तुम्हीही स्वामीवर श्रद्धा ठेवा. स्वामी तुम्हाला कधीच कमी पडू देणार नाहीत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.